तेवढा वेळ
तू तोपर्यंत एन्जॉय कर.
एवढंच हा महत्वाचा गंभीर प्रश्न. काय निवांत.
हाय, का बसलाय?
असंच टाइमपास.
अरे तो ओमकार आला नाही अजून.
नाही आलेला अजून.
हो, कुठे आहे तो नमुना?
काय माहिती, नेहमीप्रमाणे उशिरा. कधी तर वेळेवर येत जा, काय आमची बोंब आहे.
अरे आपण कशाला जमलोय? आब्याच्या बर्थडेचं प्लॅनिंग करायला ना.
हा आलाय कोरम पूर्ण. चला विषय पुढे ना.
ओके.
सांग बाबा, तुझ्या वाढदिवसाचं काय नियोजन आहे?
नियोजन काय करायचं, सत्तावीस नोव्हेंबर आहे, गाडा काढायचा आणि पन्हाळा गाठायचा.
अरे आणि रविवार पण आहे.
हा ना.
अरे पण खर्चाचं काय? का वाढदिवसाला खर्चाचा विषय नाही.
अरे थांबा, अरे थांबा, अरे थांबा, अरे थांबा.
अरे काय झालं?
एवढं चिडतोयस का?
अरे कसलं नियोजन चाललंय तुमचं सत्तावीस तारखेचं? अरे त्या दिवशी तर आपल्या उरुण इस्लामपूर नगरपालिकेची निवडणूक आहे आणि सत्तावीस नोव्हेंबर का रे दरवर्षी येतो, पण या वर्षीच्या सत्तावीस नोव्हेंबरला विशेष महत्व आहे.
काय महत्वाचं आहे?
अरे सत्तावीस नोव्हेंबरला आपल्या नगरपालिकेची निवडणूक आहे आणि मतदान करायला सोडून फिरायला कसलं जात रे? अरे मतदान हा आपल्याला लोकशाहीने दिलेला मूलभूत अधिकार आहे आणि तो आपल्याला बजावलाच पाहिजे.
अगदी बरोबर आहे.
आणि मतदार यादीत माझं नाव लागलंय का नाही हेच माहित नाही अजून मला.
अरे नगरपालिकेत जा, चौकशी कर, पण मतदान कर.
होय होय नक्की बघतो. आपण दोघे उद्या नगरपालिकेत जाऊ, चौकशी करू. आणि हा, तुमचं नाव लागले, तुम्ही नक्की मतदान करा.
हो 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 नक्की करणार.
तर चला वाढदिवसाचं नियोजन नंतर करू, पण आधी मतदान करू. आणि हो, आपल्या सगळ्यांच्या घरात आपली आई वडील, आपली आजी आजोबा, काका काकी, मावशी, आत्या, शेजारी सगळ्यांना सांगा, अरे मतदार आपला अधिकार आणि जबाबदारी पण आहे आणि ती आपण पार पाडलीच पाहिजे. मतदान केलंच पाहिजे.
सत्तावीस नोव्हेंबरला वाढदिवस करूच, पण मतदानाचा हक्क बजावल्यानंतर.
चला तर मग सगळे मिळून मतदान करूया आणि आपल्या लोकशाहीला मजबूत बनवूया.
आम्ही सज्ज आहोत, तुम्ही सज्ज व्हा.
येत्या सत्तावीस नोव्हेंबरला
मतदानाचा हक्क बजावण्यासाठी. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो.
नमस्कार, मी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, इस्लामपूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सोळा याद्वारे नम्र विनंती करतो की की इस्लामपूर नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सोळा ही सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार सोळा असून या दिवशी इस्लामपूर शहरातील सर्व मतदार हे निश्चितपणे मतदान करतीलच, परंतु तरी या ठिकाणी आवाहन करतो की सर्व मतदारांनी या दिवशी सकाळी साडेसात ते साडेपाच या वेळेत उपस्थित राहून मतदान करावे व या मतदानातूनच आपली लोकशाही बळकट करण्यासाठी मदत करावी. आपल्या या निवडणुकीतून नगराध्यक्षपद व प्रत्येक प्रभागातून दोन सदस्यासाठी मतदान करावयाचे आहे. त्यामुळे नागरिकांनी लक्षात ठेवावे की प्रत्येक प्रत्येक सदस्याची दोन मते व नगराध्यक्षपदाचे एक मत अशी तीन मतं प्रत्येक मतदारांनी द्यावयाची आहेत. तीन मतं हा आपला अधिकार आहे, त्यामुळे प्रत्येक नागरिकाने तीन वेळा बटन दाबून आपलं मतदानाचं कर्तव्य पार पाडावं. धन्यवाद.